महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर चर्चेत असलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाचा गोपनीय तपास पुन्हा सुरू करण्यात आला आहे. राज्यातील तब्बल बहात्तर सनदी अधिकारी, राजकीय नेते तसेच आजी आणि माजी मंत्री देखील हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची चर्चा सध्या राज्यात सुरू आहे. अशामध्ये आता हा मुद्दा विधानसभेत देखील गाजण्याची शक्यता वर्तविण्यात येते आहे. सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी या प्रकरणासंदर्भात महत्त्वाची मागणी केली आहे.
एक महत्त्वपूर्ण बाब पुढे येत आहे अध्यक्ष महाराज, की हनी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्या राज्यातले गोपनीय कागद कुठल्या गुप्तचर म्हणजे काही लोकांना मिळतात आहे, अशा पद्धतीचं एक हनी ट्रॅप आपल्या या राज्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये राज्यातले वरिष्ठ अधिकारी, I S अधिकारी आणि काही मंत्री त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, अशा पद्धतीची एक चर्चा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेली आहे अध्यक्ष महाराज. राज्यातले गोपनीय कागद या निमित्तानं आपले त्यांच्याकडे चाललेले आहेत अशा पद्धतीची माहिती आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. हनी ट्रॅप या पद्धतीचा लावला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी समाविष्ट आहेत आणि म्हणून अध्यक्ष महाराज ही महत्त्वपूर्ण बाब मी आपल्या लक्षात आणून देतो की या हनी ट्रॅपच्या माध्यमातून राज्यातले अगर गोपनीय कागद समजा कुठल्या अँटी सोशल मुवमेंटकडे गेले तर राज्याचंही सगळ्या व्यवस्थेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. मग हे काय आहे, काय चाललेलं आहे या राज्यामध्ये, याची वस्तुस्थिती संध्याकाळपर्यंत तरी अध्यक्ष महाराज ही महत्त्वपूर्ण बाब आहे. संध्याकाळपर्यंत सुद्धा अध्यक्ष महाराज सभागृहाला कळवलं पाहिजे की नेमकं काय चाललंय राज्यात, काही मंत्री पण त्याच्यामध्ये लटकलेले आहेत हनी ट्रॅपमध्ये, अशा पद्धतीची माहिती अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं ही महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी लक्षात आणून देणं हे माझं कर्तव्य होतं. आणि अध्यक्ष महाराज, आपण आमचे या ठिकाणी मालक आहात आणि तुम्ही ही सगळी माहिती शासनाकडून मागवून आम्हाला कळवलं पाहिजे, सदनाला कळवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, शासनाने नोंद घ्यावी.